नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तुरीच्या ओल्या दाण्याची चटणी किंवा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. हा ठेचा किंवा चटणी खूप मस्त लागते आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी चविष्ट दाण्याची चटणी आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. या सीझनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये तुरीच्या ओल्या शेंगा येतात किंवा बाजारामध्ये पण मिळतात. शेतामधून आता ह्या तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत, तर यामधले आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहेत. तर आपण याचे दाणे काढून घेऊयात. तर इथं मी तुरीचे दाणे पूर्ण काढून घेतलेले आहेत. तर साधारण 2 वाटी दाणे आहेत. अर्धी जुडी मेथीची धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मी इथं अशा मोठ्या ह्या 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या जास्त तिखट नाहीत, त्यामुळे मी जास्त घेतल्या. तर तुम्हाला तिखट कमी करायचं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये आपल्याला तिखटाचा वापर करायचा नाही, फक्त हिरव्या मिरच्याच वापरायच्या आहेत. त्यामुळं मी भरपूर अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. बारीक चिरून घेतलेलं एक टमाटर आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या त्यामध्ये जिरं टाकून ठेसून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घ्यायची. तर हे दाणे आपल्याला सर्वप्रथम तव्यावर टाकून भाजून घ्यायचे आहेत. तर हे आपण मस्त असे भाजून घेऊयात. दाणे आपल्याला जास्त कडक भाजायचे नाही, थोडे काहीतरी याला डाग पडला की आपल्याला हे काढून घ्यायचे. यामध्ये थोडं तेल टाकून आपल्याला भाजायचे, म्हणजे हे मस्त असे नरम पडतात आणि लवकर भाजल्या पण जातात. तर बघा, एकदम जास्त कडक भाजायचे नाही, नाहीतर ही आपली चटणी करताना मोकळी होऊ शकते. तर ही ओलसर ठेवायची आहे आपल्याला, त्यामुळं थोडेच भाजायचे. लगेचच आपण हे काढून घेऊया. दाणे थोडे थंड झालेले आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पल्स मोडवर आपल्याला हे दाणे वाटून घ्यायचे आहे. म्हणजे जास्त बारीक आपल्याला हे दाणे वाटायचे नाही, थोडे दाणे आपल्याला फक्त फोडून घेतल्यासारखे करायचे आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये पण हे दाणे कुटून घेऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीचे जाड ठेवायचे. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक माप आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपल्याला जास्त वापरायचं नाही, नाहीतर जास्त तेलकट ही चटणी तयार होते. त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आणि हा कांदा थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला हा कांदा थोडा लालसर झालेला आहे. त्यामध्येच आपल्याला लसूण पेस्ट टाकायची आहे, थोडं भाजून घ्यायचं. कांदा लसूण छान भाजला की यामध्ये आपल्याला वाटलेली मिरची टाकायची. तर ही मिरची आपण यामध्ये मस्त भाजून घेऊया. तुम्हाला मिरची यामध्ये टाकायची नसेल तर तुम्ही तिखट पण टाकू शकता. बऱ्याच जणांना मिरची आवडत नाही, त्यामुळे तुम्ही तिखटही वापरू शकता. यामध्ये 1 छोटा चम्मच हळद टाकून घ्यायची आणि थोडी भाजून घ्यायची.
टमाटरच्या फोडी टाकायच्या आणि हे नरम होईपर्यंत थोडं परतवून घ्यायचं आहे. तर बघा, टमाटरच्या फोडी नरम झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे वाटलेले दाणे यामध्ये टाकायचे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. बरेच जण शेवटी कोथिंबीर टाकतात, पण सुरुवातीला कोथिंबीर टाकली की ती छान अशी भाजल्या जाते आणि चटणीला खमंगपणा येतो. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ पण आपल्याला सुरुवातीलाच टाकायचं. थोडं हे परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये मेथी घालायची. सुरुवातीला आपण मीठ यामध्ये यासाठी टाकलं की मेथी टाकल्यानंतर जर मीठ आपण टाकलं तर मिठाने मेथीला पाणी सुटू शकतं, त्यामुळं मीठ आधीच टाकून घ्यायचं. आणि मेथी टाकल्यावर जास्त ही चटणी आपल्याला परतवायची नाही, नाहीतर आपली ही मेथी कडवट लागू शकते. त्यामुळं ही लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडी परतवायची, फक्त नरम करून घ्यायचं आहे. बघा, आपली ही चटणी मस्त तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी किंवा ठेचा पण म्हणू शकता. तर असा हा ठेचा किंवा चटणी आपली मस्त भाकरीसोबत खायला तयार झालेली आहे. ही खायला पण खूप मस्त लागते आणि खमंग होते. तुम्ही ही अशी चटणी करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.